अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या 4 दिवसीय प्रसिद्ध शिवमंदिर कला महोत्सवात यंदा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच प्रकृतीतील रामलल्लांचे दर्शन घेण्याची संधीही नागरिकांना देण्यात आली आहे. अयोध्येतील राम मंदिर शिवमंदिराच्या परिसरात बांधण्यात आले. प्रसिद्ध शिवमंदिर आर्ट फेस्टिवल यावर्षी 29 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीत सुरू होणार असून प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर, साधना सरगम, गायक अभिजित भट्टाचार्य, कैलाश खेर आणि सोनू निगम हे सादरीकरण करणार आहेत. अंबरनाथ शहराला प्राचीन शिवमंदिराच्या रूपाने ऐतिहासिक वारसा लाभला आहे. हे प्राचीन शिवमंदिर वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आपल्या श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून देशविदेशातील अधिकाधिक लोकांना या मंदिराची माहिती व्हावी आणि जगभरातून लोक या मंदिराचे अनोखे दर्शन घेण्यासाठी शहरात यावे यासाठी प्रयत्न करत असतात. यावर्षी विविध गायकांच्या सादरीकरणासोबतच कला सादरीकरण, विविध कलाकृती, आर्ट गॅलरी, लाईव्ह पेंटिंग आणि लाईव्ह स्कल्पचर पाहण्याची संधी मिळणार आहे. Bureau report, 3D news, Ambernath.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.